नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव इथल्या श्री ज्योतिर्लिंग मंदिराचे विश्वस्त आणि जीर्णोद्धार परमपूज्य शांतानंद महाराज यांची 21वी पुण्यतिथी आज रविवारी मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली. देवपुरुष म्हणून नावारूपास आलेले परमपूज्य शांतानंद महाराज यांची 21वी पुण्यतिथीनिमित्त पहाटे मंदिरात महाअभिषेक, रुद्राभिषेक आणि महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीस पंचामृत अभिषेक करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. वारकरी यांच्या उपस्थितीत टाळा मृदुंगांच्या गजरात संपूर्ण शहरातून पालखी मिरवणूक झाल्यानंतर आरती करण्यात आली. आरतीनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सुमारे 1000हून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. समस्त ज्योतिर्लिंग भक्तमंडळ यांच्या सहकार्यानं पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमातून साजरी करण्यात आली. बोरगावसह कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील अनेक भक्त मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.